नमस्कार. पॉल ब्रंटन लिखित अध्यात्मिक भारताचा रहस्यमय शोध या पुस्तकाचा अनुवाद आपण वाचत आहोत. आज आपण 11व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. आता मी पुन्हा एकदा त्या चमत्कारी योग्याच्या घरात आहे. ते म्हणतात, ते केवळ छोट्या प्राण्याला पुन्हा जिवंत करू शकतात. हा प्रयोग साधारणतः त्यांनी प्राण्यावर केला आहे. प्रात्यक्षिक म्हणून या प्रयोगासाठी एका चिमणीचा गळा आवळून तिला मारून टाकण्यात आलं आणि एक तासभर तिला आमच्यासमोर ठेवलं गेलं. तिचे डोळे स्थिर होते, शरीर चैतन्यहीन आणि ताठरलेलं होतं. त्या छोट्या पक्षात जिवंतपणाचं कोणतंही चिन्ह दिसत नव्हतं. ती चिमणी खरोखरच मेली आहे याबद्दल आमची खात्री पटली होती. चमत्कारी गुरुजींनी त्यांचं भिंग उचललं आणि त्यातून एकत्रित होऊन खाली जाणारे सूर्यकिरण चिमणीच्या डोळ्यावर स्थिर केले. मी वाट पाहत असताना काही मिनटं निघून गेली. ते वृद्ध गृहस्थ त्यांचं विलक्षण कार्य करत त्या चिमणीवर आपले विशाल नेत्र स्थिरावून वाकून बसले होते. त्यांची नजर पूर्णपणे पारदर्शक होती. चेहरा अत्यंत थंड आणि भावनाशून्य होता. अचानक त्यांचे ओठ विलग झाले आणि त्यातून एक विचित्र ध्वनी स्वतःचीच गुणगुणल्यासारखा उमटू लागला. ते कोणत्या भाषेत मंत्रोच्चार करत होते हे मला कळू शकलं नाही. थोड्या वेळानंतर त्या इवल्या इवल्याशा पाखराचं शरीर कंप पाहू लागलं. मृत्यू जवळ आलेला असताना यातनेचे असेच आचके देणारा एक कुत्रा मी पाहिला होता. मग चिमणीच्या पंखाची थोडी फडफड होऊन काही मिनिटातच चिमणी तिच्या पायावर उभी राहिली. इतकंच नव्हे तर जमिनीवर उड्याही मारू लागली. डोळ्यावर विश्वास बसत नव्हता, पण ती मृत चिमणी खरोखरच जिवंत झाली होती. पुढच्या अवस्थेत हा विचित्र जीव, तो पक्षी पुरेशी ताकद गोळा करून हवेत उडू लागला आणि खोलीत इकडे तिकडे उडत बसण्यासाठी योग्य जागा शोधू लागला. हे सगळं इतकं अविश्वसनीय वाटत होतं की समोर जे घडलंय ते खरं आहे. माझ्या ज्ञानेंद्रियांना त्याची जाणीव होत आहे. अस्तित्वात नसलेली गोष्ट पाहण्याचा भास मला होत नाही आहे हे स्वतःलाच पटवून देण्यासाठी माझं डोकं मला टाळ्यावर ठेवावं लागत होतं. मी जागृतावस्थेत आहे याची खात्री पुन्हा पुन्हा करून घ्यावी लागत होती. अर्धा तास तणावात निघून गेला. पुन्हा जिवंत झालेल्या त्या चिमणीचं उडण्याचे प्रयत्न चालूच होते. त्यानंतर अचानक त्या दृश्याने गाठलेली पराकाष्ठा पाहून मी पुन्हा एकदा आश्चर्यचकित झालो. ते बिचारं पाखरू हवेतून भिरभिरत येऊन आमच्या पायाशी निश्चल होऊन पडलं. आता त्याची हालचाल मुळीच होत नव्हती. तपासणी अंती ते पुन्हा चेतनाहीन झाल्याचं, मरण पावल्याचं सिद्ध झालं. या पाखराचं आयुष्य तुम्ही आणखी वाढवू शकला असता का?
मी त्या चमत्कार करणाऱ्या योग्याला विचारलं. सध्या तरी मी तुम्हाला एवढंच दाखवू शकतो, खांद्यांना हलकासा झटका देत ते म्हणाले. पंडित माझ्या कानात कुजबुजले, पुढच्या प्रयोगामधून इतरही बऱ्याच गोष्टी ज्या त्यांचे गुरु करू शकतात, जसं ते हवेतून द्राक्ष निर्माण करू शकतात, तुमच्या पुढ्यात मिठाईचं ताट आणू शकतात. त्यांनी जर कोमेजलेलं फूल हातात धरलं तर ते लगेच पहिल्यासारखं टवटवीत होतं. पण असं जरी असलं तरी मी त्यांच्याकडून अधिक अपेक्षा ठेवून त्यांना रस्त्यावरच्या मदाऱ्याच्या रांगेत बसवू नये. मी आधी जे पाहिलं आहे त्यातच समाधान मानायला हवं. हे ऐकून मला पुन्हा एकदा त्या जागेतील वातावरणात भरून राहिलेली गूढता जाणवली, किंबहुना ती अधिकच तीव्र होत गेली. या उघडपणे दिसणाऱ्या चमत्कारामागे कोणतं रहस्य दडलं असेल? या सगळ्या गोष्टीचा असामान्य खुलासा देता यावा असं काही स्फुरतं का, हे पाहण्यासाठी मी माझ्या मनालाच विचारलं. पण मला सुचलेल्या कोणत्याही कल्पनेने हा खुलासा करता येण्यासारखा नव्हता. खरं रहस्य बनारसच्या त्या चमत्कारी योग्याच्या डोक्यात होतं, जे त्यांनी अजूनही त्याच्या कोणा शिष्यासमोर उघड केलं नव्हतं. त्याचा जन्म बंगालमध्ये झाल्याचं त्यांनी मला सांगितलं. वयाच्या 13व्या वर्षी एका विषारी किटाणूने त्याचा चावा घेतला. त्यानंतर त्यांची प्रकृती इतकी खालावली की त्यांच्या आईने ते जिवंत राहतील ही आशाच सोडली आणि त्यांचा अंत जवळ येईपर्यंत त्यांना गंगा किनारी नेलं. हिंदू मान्यतेनुसार या पवित्र नदीच्या तीरावर आलेल्या मृत्यू इतकं किंवा आनंददायक दुसरं काहीच नसतं. त्यांना नदीच्या पावन प्रवाहापाशी जवळ आणलं गेलं आणि त्यांचं शोकमग्न कुटुंबीय त्यांच्या उत्तरक्रियेच्या तयारीसाठी नदीकिनारी जमलं. त्यांना पाण्यात सोडलं गेलं, पण इतक्यात एक चमत्कार झाला. त्यांनी त्या मृत्यूसमीप आलेल्या मुलाला पाण्यात सोडताच त्याच्या भोवतालच्या पाण्याची पातळी खाली गेली. त्याच्या शरीराला पाण्याबाहेर काढताच तेवढ्या भागाची कमी झालेली पाण्याची पातळी पुन्हा उंचावली आणि तिने प्रवाहाची समान पातळी गाठली. त्यांना पुन्हा पुन्हा पाण्यात सोडलं जायचं आणि प्रत्येक वेळी पाण्यात सोडल्या गेलेल्या भागातील पाणी आपोआपच खाली जायचं. थोडक्यात काय, तर गंगेने या मुलाला मृत म्हणून आपल्या पोटात घ्यायला नकार दिला. गंगेच्या किनाऱ्यावर बसलेले एक योगी हे सगळं दृश्य पाहत होते. ते बसल्या जागेवरून उठले आणि त्यांनी भविष्यवाणी केली. या घटनेचा अर्थ असा होता की या मुलाचं जीवन अजून संपलेलं नाही, तो अजून जगणार असून महान बनणार आहे. त्याचं नशीब अत्यंत बलवत्तर असून तो विख्यात योगी बनेल. त्यानंतर त्या योग्याने त्या मुलाला विषारी किटाणू चावलेल्या जागेवर कोणती तरी वनस्पती चोळली आणि ते निघून गेले. 7 दिवसानंतर ते परत आले आणि त्यांनी त्या मुलाच्या पालकांना सांगितलं, तो मुलगा आता पूर्णतः बरा झाला आहे आणि झालंही तसंच. पण या मध्यंतरीच्या काळात त्या मुलाच्या बाबतीत मात्र एक विचित्र घटना घडली. त्याची संपूर्ण मानसिकता आणि चारित्र्य आमूलाग्र बदललं. आपल्या पालकांसोबत घरी राहण्यात समाधान मानण्याऐवजी योगी बनून भटकण्याचे वेध लागले.
पुढे त्याची आई सतत त्याची काळजी करायची. शेवटी तिने त्यांना घर सोडण्याची परवानगी दिली. ते निष्णात योग्याच्या शोधात मार्गस्थ झाले. ते तिबेटला हिमालयाच्या गूढ पारलौकिक भूमीत गेले. तिथल्या चमत्कार करणाऱ्या प्रसिद्ध तपस्व्यांमधून त्यांच्या नशिबात असलेल्या गुरुचा शोध त्यांनी घेतला. कारण भारतीयांमध्ये ही कल्पना खूप खोलवर रुजली आहे की योगशास्त्रात पारंगत व्हायचं असेल तर अशा नवशिक्याने एखाद्या निष्णात योगगुरूचं शिष्यत्व पत्करलं पाहिजे. त्याच्या शोधासाठी आटोकाट प्रयत्न करायला हवेत, रानोमाळ फिरायला हवं. मग हा बंगाली तरुण तिथल्या झोपड्या आणि गुहांमधून एकाकी जीवन कंठत असलेल्या साधूंमध्ये अशा माणसाचा शोध घेऊ लागला. बर्फाच्या अंग गोठवून टाकणाऱ्या वादळातही त्याचा शोध चालू असायचा. पण शेवटी त्यांना निराश होऊन घरी परतावं लागलं. अशा प्रकारे वर्षामागून वर्ष सरत गेली, पण त्यांच्या इच्छेची उत्कटता यत्किंचितही कमी झाली नव्हती. पुन्हा एकदा सरहद्द ओलांडून ते दक्षिण तिबेटच्या अतिथंड भागात जाऊन पोचले. पहाडांच्या उतारावर साधेपणाने राहत असताना शेवटी त्यांना असा एक माणूस सापडला ज्याला ते शोधत होते. पुढे अशी काही माहिती मिळाली जिच्यामुळे पूर्वी कदाचित उपरोधिक हसू फुटलं असतं, पण आता मात्र ती माहिती ऐकून मला खरोखरच धक्का बसला. कारण मला सांगितल्यानुसार या तिबेटी गुरुचं वय 1200 वर्षापेक्षा जास्त असेल आणि ते खरं असेल याची खरोखर खात्री वाटत होती. एखाद्या पाश्चात्याने माझं वय 40 वर्षाचं आहे हे जितक्या सहजतेनं सांगितलं असतं तितक्या सहजतेनं त्या गुरुचं वय 1200 वर्ष असल्याचं सांगितलं गेलं. ही दीर्घायुष्याची दंतकथा यापूर्वी कमीत कमी दोनदा तरी मला सांगण्यात आली होती. अड्यार किनारचा योगी ब्राह्मा याने मला नेपाळमधील त्याच्या गुरुचं वय 400 वर्षापेक्षा जास्त असल्याचं सांगितलं होतं. पश्चिम भारतात भेटलेल्या एका सत्पुरुषाने हिमालयातल्या दुर्गम गुंफांमध्ये राहणाऱ्या एका योग्याचं असंच वर्णन मला ऐकवलं होतं. या योग्याचं वय 1000 वर्षाच्या वर असून त्या वयामुळे त्याच्या पापण्या खाली ओघळल्या आहेत असंही त्याने सांगितलं होतं. या दोन्ही दाव्यांना मी अतिशयोक्ती, अतिरंजित म्हणून मनातून हद्दपार केलं होतं. पण आता मात्र हे दोन्ही दावे मला मान्य करावे लागले, कारण हा माणूस देखील त्या दाव्यांना सिद्ध करणारा एक पुरावाच वाटत होता. तिबेटी शिक्षकांनी तरुण विशुद्धानंदांना शरीर नियमनाच्या योगशास्त्राची तत्त्व शिकवली. या अतिकठोर प्रशिक्षणामुळे शिष्यांमध्ये, विशुद्धानंदामध्ये मनाची आणि शरीराची अतिमानवीय, असामान्य अशी शक्ती निर्माण झाली. सौरविज्ञान म्हणून संबोधलं जाणारं एक विलक्षण शास्त्रही त्यांना शिकवलं.
बर्फाच्छादित प्रदेशाच्या अडचणींना तोंड देत 12 वर्ष त्या अजरामर तिबेटी गुरूच्या चरणाशी बसून ते त्यांचे शिष्य बनून राहिले. त्यांचं खडतर प्रशिक्षण संपल्यावर त्यांना भारतात परत पाठवलं गेलं. पर्वतरांगा ओलांडून ते पुन्हा पठारीय प्रांतात आले आणि मग स्वतःच योगाचे शिक्षक बनले. काही काळ त्यांनी बंगालच्या उपसागराकाठी असलेल्या पुरी इथे वास्तव्य केलं. त्यांचा एक विशाल बंगला अजूनही पुरीत आहे. त्यांचं शिष्यत्व पत्करणाऱ्या लोकांचा विस्तृत जनसमुदाय केवळ हिंदूंच्या उच्चवर्गीयांचा होता. शिष्यगणात श्रीमंत व्यापारी, पैसेवाले, जमीनदार, सरकारी अधिकारी आणि धनिक राजे महाराजे होते. निम्नवर्गीय गरीब लोक त्यांचे शिष्य नव्हते. पण कदाचित माझं हे मत चुकीचंही असू शकेल. मला दाखवलेले चमत्कार तुम्ही कसे घडवून आणले? मी बेधडक विचारलं. विशुद्धानंदांनी त्यांच्या भारदस्त हाताची घडी घातली. तुम्हाला जे दाखवण्यात आलंय तो योगाभ्यासाचा परिणाम नाही, तो फक्त सौरविज्ञानाच्या ज्ञानाचा परिणाम आहे. योग्यामध्ये इच्छाशक्तीची ताकद आणि मानसिक एकाग्रता विकसित करणं हा योगशास्त्राचा मूलभूत गाभा असतो. पण सौरविज्ञानात या गुणांची गरज नसते. सौरविज्ञान म्हणजे केवळ काही रहस्यांचं एकत्रीकरण असतं, साठा असतो आणि त्यांचा वापर करण्यासाठी विशेष प्रशिक्षणाची गरज नसते. तुमचं कोणतं पाश्चात्य भौतिकशास्त्र ज्या पद्धतीने शिकावी लागतात अगदी त्याच पद्धतीने या शास्त्रांचंही अध्ययन करता येतं. पंडित कविराजांनी पुस्ती जोडली की ही विलक्षण कला इतर कोणत्याही शास्त्रापेक्षा विद्युतशास्त्राच्या निकटची असून चुंबकत्वाशी तिचं साम्य आहे. त्यांच्या चमत्काराविषयी मी अजूनही अंधारात चाचपडत होतो, म्हणून गुरुजींनी उदारपणे आणखी काही माहिती दिली. तिबेटहून आलेले हे सौर्यविज्ञान अगदीच नवीन नाही. अतिप्राचीन काळी ते महान भारतीय योग्यांना चांगल्या प्रकारे अवगत होतं, पण काही दुर्मिळ योग्यांचा अपवाद वगळता ते ज्ञान भारत गमावून बसला आहे. सूर्यकिरणांमध्ये जीवनदायी घटक आहेत. ते घटक निवडायचे किंवा वेगळं करण्याचं ज्ञान तुम्हाला अवगत झालं तर तुम्हीही चमत्कार करू शकता. तसंच सूर्यप्रकाशात इतरही बल, जादुई शक्ती असते. तुम्हाला त्यांच्यावर ताबा मिळवता आला तर हे चमत्कार त्यापुढे काहीच नाहीत. तुम्ही तुमच्या शिष्यांना हे सौरविज्ञानाचं ज्ञान देता का? अजून तरी नाही, पण मी तसं करण्याची तयारी करत आहे. काही शिष्यांची निवड करून त्यांना ते ज्ञान दिलं जाईल. अगदी या घटकेलाही आम्ही विशाल प्रयोगशाळा बांधत आहोत, जिथे अध्ययन वर्ग चालवले जातील, प्रात्यक्षिकं आणि प्रयोग केले जातील. मग तुमचे शिष्य सध्या काय शिकत आहेत? त्यांना योगशास्त्र शिकवलं जातं.
एका विद्यार्थ्यांनी मला प्रयोगशाळा बघायला नेलं. ती एक अत्याधुनिक रचनेची बहुमजली इमारत होती आणि युरोपियन धाटणीचं बांधकाम होतं. लाल विटांनी भिंती उभारल्या होत्या आणि मोठमोठ्या खिडक्यांसाठी जागा ठेवल्या होत्या. या खिडक्यांच्या मोकळ्या जागी काचेची प्रचंड मोठी तावदानं बसवली जाणार होती, कारण प्रयोगशाळेत प्रयोग करण्यासाठी लाल, निळ्या, पिवळ्या आणि रंगहीन काचांमधून येऊन परावर्तित होणाऱ्या प्रकाशाची आवश्यकता होती. पंडित मला म्हणाले की एवढ्या विराट आकाराच्या खिडक्यांसाठी काचेची तावदानं भारतात बनणं शक्य नसल्यामुळे ही भव्य प्रसाद वजा इमारत पूर्ण होऊ शकत नव्हती. त्यांनी मला याविषयी इंग्लंडमध्ये चौकशी करण्यासाठी सांगितलं, पण ती तावदानं विशुद्धानंदांना हवी असतील तशीच तंतोतंत असायला हवीत हे देखील निक्षून सांगितलं. या आवश्यकतांमध्येही काही अटींचा समावेश होता, जसं निर्मात्यांनी खात्री द्यायला हवी की त्यांच्या काचेत कुठेही हवेचे बुडबुडे राहिलेले नाहीत आणि रंगीत काचा पूर्णपणे पारदर्शक असायला हव्यात. त्याचबरोबर काचेचं प्रत्येक तावदान 12 फूट लांबीचं, 8 फूट उंचीचं आणि 1 इंच जाड असावं. प्रयोगशाळेभोवती ऐसपैस बगीचा बनवण्यात आला होता आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना डोकवता येऊ नये म्हणून पंखासारख्या फांद्या असलेल्या झाडांच्या भिंती उभ्या केल्या होत्या. मी पुन्हा विशुद्धानंदाकडे येऊन त्यांच्यासमोर बसलो. बरेच शिष्य पांगले होते, फक्त दोघं तिघं उरले होते. पंडित कविराज माझ्या शेजारी मांडी घालून बसले होते. त्या अभ्यासू चेहऱ्यावर त्यांच्या गुरुप्रती समर्पित आदरभाव झळकत होता. विशुद्धानंदांनी माझ्यावर एक दृष्टिक्षेप टाकला आणि मग आपली नजर जमिनीवर स्थिर केली. तटस्थता आणि गौरव या दोन्ही गोष्टींचं मिश्रण त्यांच्या वागण्यातून दिसत होतं. त्यांचा चेहरा कमालीचा गंभीर होता आणि त्यांच्या शिष्यांच्या चेहऱ्यावर देखील याच गांभीर्याचं स्पष्ट प्रतिबिंब दिसत होतं. मी त्यांच्या गांभीर्याच्या आवरणाला भेदण्याचा प्रयत्न केला, पण निष्फळ ठरलो. पलीकडच्या शहरातील स्वर्ण मंदिराच्या आतले गाभारे जसे माझ्या पाश्चात्य मानसिकतेच्या प्रवेशासाठी निषिद्ध होते, तसंच या माणसाचं मन माझ्यासाठी दुर्बोध होतं, कारण पौरात्य चमत्काराचं अतिउच्च ज्ञान त्याच्या मनात व्याप्त आहे. पण का कुणास ठाऊक, मला असं तीव्रतेनं जाणवत होतं की त्यांनी जरी माझ्या एकदाच केलेल्या विनंतीला मान देऊन चमत्कार दाखवले असले तरी त्यांच्या आणि माझ्या दरम्यान एक असा अदृश्य अपार्थिव अडसर उभा केला आहे जो मी कधीच दूर करू शकणार नाही. माझं स्वागत फक्त वरवरचं होतं. पाश्चात्य संशोधन आणि पाश्चात्य शिष्यांना तिथे अजिबात स्थान नव्हतं. अचानक त्यांनी एक अनपेक्षित वाक्य उच्चारलं. माझ्या तिबेटी गुरूंच्या पूर्वपरवानगीशिवाय मी तुम्हाला माझा शिष्य म्हणून दीक्षा देऊ शकत नाही. मला या अटींच्या मर्यादेत राहूनच कार्य करायला हवं. त्यांनी माझ्या मनातील विचार कसे जाणले असावेत?
मी त्यांच्याकडे टक लावून पाहू लागलो. त्यांच्या फुगीर वाटणाऱ्या कपाळावर एक सूक्ष्म आढी उमटली होती. जाऊ द्या, तसेही मी त्यांचा शिष्य बनण्याची इच्छा ठेवलीच नव्हती. कोणाचाही शिष्य बनण्याची मला घाई नव्हती. पण एका गोष्टीची मला खात्री वाटत होती की माझ्या अशा विनंतीला नकारच मिळेल. पण इतक्या दूरवरच्या तुमच्या तिबेटी गुरुशी माझा संपर्क कसा साधणार? मी चौकशी केली. आम्ही आंतरिक पातळीवर एकमेकांच्या पूर्ण संपर्कात आहोत, त्यांनी उत्तर दिलं. त्यावेळी मी ऐकण्यासाठी जागृत स्थितीत होतो, समजून घेण्याच्या नव्हे. तरीही त्यांच्या अनपेक्षित विधानाने थोड्या वेळापुरतं माझं लक्ष त्यांच्या चमत्कारापासून विचलित झालं. मी खिन्न झालो. बावळटासारखं मी त्यांना विचारलं, गुरुजी, आत्मज्ञान कसं मिळवायचं? विशुद्धानंदांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर न देता मलाच दुसरा प्रश्न विचारला, योगाचा सराव केल्याशिवाय तुम्हाला आत्मज्ञान कसं होईल? मी या बाबतीत काही क्षण विचार केला. पण मला तर असं सांगण्यात आलं आहे की योगाचा तुम्ही कितीही सराव केला तरी गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय योग समजणं अत्यंत अवघड आहे. त्यांचा चेहरा तसाच निर्विकार आणि अविचल होता. जेव्हा शिष्य सज्ज असतो तेव्हा गुरु आपोआप भेटतो. मी माझी शंका व्यक्त केली. त्यांनी आपल्या हाताचा पंजा लांबवला. आधी माणसाने त्यासाठी स्वतःला तयार करायला हवं. मग तो कुठेही असला तरी शेवटी त्याला गुरु लागतोच. कधीकधी असा गुरु जर सदेह समोर आला नाही तर तो शोध घेणाऱ्या शिष्याच्या अंतःचक्षुला दिसतो. मग प्रारंभ कुठून करावा? मी तुम्हाला बसायची एक साधी पद्धत दाखवणार आहे. तसं दररोज थोडा वेळ बसण्याची सवय लावून घ्या. त्यामुळे तुमच्या क्षमता यायला मदत होईल. सोबतच राग आणि उत्कट इच्छांना लगाम घाला. विशुद्धानंदांनी मला आधीच माहीत असलेलं पद्मासन घालून दाखवलं. दोन्हीही पाय असे परस्परांमध्ये गुंतवून घेण्याच्या स्थितीला ते सोपं का म्हणतात हेच मला कळत नव्हतं. एका प्रौढ युरोपियनाला हे आसन कसं जमेल, मी उद्गारलो. अडचण फक्त सुरुवातीलाच येते. नियमित सराव केल्यानंतर ते सोपं बनतं. मात्र रोज सकाळ संध्याकाळ नियमितपणे प्रयत्न करायला हवेत. सगळ्यात जास्त महत्त्व या गोष्टीला आहे की योग्याच्या या सरावासाठी एक वेळ ठरवून मग नेमक्या त्याच वेळेला रोज सराव करणं. सुरुवातीला 5 मिनटं हे आसन धारण करणं पुरेसं आहे. एका महिन्याच्या सरावानंतर हा काळ 10 मिनटं करायला हरकत नाही. 3 महिन्यानंतर 20 मिनटं करता येतात. असं करत हा काळ वाढवू शकता. पाठ ताठ ठेवायची काळजी नक्कीच घ्यायला हवी. या सरावाने व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक शांती लाभते. दोन्ही प्रकारची चंचलता कमी होते. स्थिर चित्त आणि मनाची शांती योगाच्या अधिक सरावासाठी गरजेच्या गोष्टी असतात. म्हणजे तुम्ही शरीर नियमनाचं योगशास्त्र शिकवता का? होय.
मनोनियमाचं योगशास्त्र यापेक्षा अधिक उच्च दर्जाचं आहे असं समजू नका. ज्याप्रमाणे मानव प्राणी विचार आणि कृतीही करतो, त्याचप्रमाणे आमच्या या दोन्ही प्रवृत्तींसाठी प्रशिक्षण असायला हवं. शरीर मनावर परिणाम करतं आणि मनाचा परिणाम शरीरावर होतो. व्यावहारिक विकासासाठी या दोघांना विभक्त करताच येत नाही. मला पुन्हा एकदा जाणवलं की अधिक प्रश्नांना उत्तर द्यायची त्यांची आंतरिक इच्छा नाही. वातावरण मानसिक शांततेनं, अलिप्ततेनं भारलेलं होतं. मी लवकरच तिथून निघण्याचा निर्णय घेतला, तरीही जाता जाता एक प्रश्न त्यांच्या दिशेने भिरकावलाच. जीवनात एखादं उद्दिष्ट, हेतू असतो असं तुम्हाला आढळून आलं का? माझ्या प्रश्नामुळे शिष्यांच्या गंभीरतेचा भंग झाला आणि त्यांच्या ओठावर हास्य तरळलं. केवळ एक अधार्मिक अज्ञानी पाश्चिमात्य असा प्रश्न विचारू शकतो. कोणत्याही अपवादाविना सगळेच पवित्र हिंदू धर्मग्रंथ हेच तर सांगत नाहीत का की ईश्वराने त्याच्या काही हेतुस्तव हे विश्व धारण केलं आहे? त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. ते काही काळ मौन झाले, पण कविराजांकडे अशा रीतीने दृष्टिक्षेप टाकला की त्यांनी मला उत्तर दिलं, नक्कीच असा एक नेमका उद्देश, हेतू असतो, तो म्हणजे आपण स्वतःला ईश्वराशी जोडून घेण्यासाठी आध्यात्मिक परिपूर्णता प्राप्त करायला हवी. त्यानंतर पुढील तासभर त्या खोलीत मौन भरून राहिलं. विशुद्धानंद त्यांच्या हातातील जाडजूड पुस्तकाची मोठी मोठी पानं उलटू लागले. त्या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर बंगालीत लिहिलेलं होतं. शिष्यांपैकी कोणी बघत होतं, कोणी झोपी गेलं होतं, तो कोणी ध्यानमग्न झालं होतं. एक हलकासा संमोहक परिणाम माझ्यावरही होऊ लागला. मला वाटू लागलं, जर मी इथे आणखी काही काळ थांबलो तर झोपेच्या अधीन तरी होईन किंवा कायमचा देह सोडून जाईन. म्हणून मी भानावर आलो आणि गुरुजींचे आभार मानून त्यांची रजा घेतली. हलकं जेवण घेतल्यानंतर मी या विचित्र शहराच्या दुःखदायक गल्लीबोळातून फिरू लागलो. या शहराचं साधू संतांइतकंच पाप्यांनाही आकर्षण वाटत असावं. देशाच्या कानाकोपऱ्यातील पवित्र लोकांना त्यांचं भरलेलं कुटुंब सोडून इथे येण्याची हे भुरळ घालतं. पण त्याचवेळी ते दुर्जन, दुष्ट आणि मवाली वृत्तीच्या लोकांनी साधूच्या रूपात जगणाऱ्या परोपजीवी लोकांना काही बोलू नये म्हणून त्याच्यावर वचकही बसवत होतं. गंगेकाठच्या मंदिरातील घंटांचा घणघणाट भक्तांना संध्या आरतीसाठी बोलवत होता. संध्याकाळच्या आकाशावर अंधाराच्या सावल्या वेगानं पसरत होत्या. या आवाजात अल्लाहच्या बंद्यांना मशिदीत बंदगीसाठी बोलवणाऱ्या मुलांचा आवाज भरच घालत होता. मी त्या प्राचीन पवित्र नदीच्या काठावर बसून आजूबाजूच्या झाडांच्या अधूनमधून हालणाऱ्या फांद्यांची सळसळ ऐकत होतो. तेवढ्यात राख फासलेला एक भिकारी माझ्याजवळ येऊन थांबला. तेव्हा मी त्याच्याकडे पाहिलं. तो एक पवित्र आत्मा असावा, कारण त्याच्या डोळ्यात असं काहीतरी दिसत होतं जे लौकिक नव्हतं. आता मला जाणवू लागलं की वाटतं तितकं चांगल्या प्रकारे या प्राचीन भारताला समजण्यात अद्याप यश आलेलं नाही.
मी माझ्या खिशात हात घालून काही सुटी नाणी चाचपली. आता मी विचारात पडलो, आम्हाला विभक्त करणारी संस्कृती भिन्नतेची ही खोल दरी पार करता येईल का? त्यांनी थोड्याशा गौरवानेच दक्षिणा स्वीकारली. त्याच्या राख पसरवलेल्या भुवईपर्यंत स्वतःचे हात नेत नमस्कार करून तो तिथून निघून गेला. इथरच्या युक्तीमुळे मृतपक्षाचा देह सोडून गेलेले प्राण त्याच्यात पुन्हा आणण्याच्या चमत्काराबद्दल मी बराच वेळ विचार करत बसलो. त्याच्या सौरविज्ञानाच्या वाजवी पण अल्पविवरणाने माझ्या मनाची पकड घेतली नव्हती. सूर्यप्रकाशात दडून बसलेल्या सुप्त शक्यतांचं ज्ञान अद्याप मानवाला पूर्णतः प्राप्त झालं नाही, ही गोष्ट केवळ एक अविचारीच नाकारू शकतो. मानवाचं या बाबतीतलं ज्ञान अत्यल्प आहे हे सत्य आहे. पण या घटनेत इतर काही घटक गुणधर्म होते जे मला इतर खुलासा शोधायला लावत होते. कारण पश्चिम भारतात मी अशा दोन योग्यांबद्दल ऐकलं होतं जे विशुद्धानंदांप्रमाणे हवेतून कोणताही सुवास निर्माण करू शकत होते. पण माझं दुर्दैव म्हणजे हे दोघेही गेल्या शतकाच्या शेवटच्या काळात मरण पावल्यामुळे मला याविषयी अधिक संशोधन करता आलं नाही. त्यामुळे माझ्या माहितीचा स्रोत पुरेसा खात्रीशीर होता. हे दोघेही त्यांच्या हाताच्या पंजावर तैलीय अत्तर निर्माण करू शकत होते. म्हणून त्या योग्याच्या त्वचेतूनच हे अत्तर पाझरत असावं. अत्तराच्या या उग्रवासात कधीकधी सगळी खोली व्यापून जायची. आता जर विशुद्धानंदाजवळ तीच विलक्षण देणगी असेल तर ते भिंगाला हाताळल्यासारखं करून त्यांच्या हातावरील अत्तर रुमालात उतरवू शकत असतील. थोडक्यात सूर्यकिरणांना केंद्रित करण्याचा तो सगळा देखावा म्हणजे जादूने निर्माण केलेलं अत्तर रुमालावर उतरवण्यासाठी केलेलं नाटक असू शकतं. या विचाराला पुष्टी द्यायला आणखी एक सबळ कारण होतं, ते म्हणजे त्यांनी अद्याप त्यांच्या एकाही शिष्याला त्यामागचं गुपित कधी उघड करून दाखवलं नव्हतं. मध्यंतरीच्या काळात अतिमहागड्या प्रयोगशाळांच्या लांबलेल्या बांधकामामुळे त्या शिष्यांना आशेवर ठेवलं जात होतं. आता हे कार्यही खोळंबलं होतं, कारण त्यांना हवी असणारी काचेची विराट तावदानं भारतात बनत नाहीत. अशा रीतीने ते आशा बाळगून वाट पाहत होते. विशुद्धानंदांनी सांगितलेली सूर्यप्रकाश केंद्रित करण्याची कथा जर पोकळ असेल तर मग ते कोणती पद्धत वापरत असतील? हेही शक्य आहे की व्यक्तिगत प्रयासातून विकसित केलेल्या योग सामर्थ्याच्या आधारे ही सुगंध निर्मिती करता येत असावी. ते काहीही असो, पण ते नेमकं काय असावं हे काही माझ्या लक्षात येत नव्हतं. पण याचा अर्थ असाही होत नाही की त्यांच्या चमत्काराचा खुलासा करणारा सिद्धांत मी सांगू शकत नव्हतो म्हणून लगेचच त्यांनी सुचवलेला सौरविज्ञानाचा सिद्धांत मान्य करावा. जाऊ द्या.
मी माझ्या डोक्याला का उगीचच शिणवावं? माझं काम होतं फक्त लिहून घेणं आणि या घटनेची नोंद करणं, बस. अगम्य न कळणाऱ्या गोष्टीचा खुलासा करत बसणं हे माझं कर्तव्य नाही. ही भारतीय जीवनाची एक बाजू आहे जी मोहरबंदच राहायला हवी. कारण जरी या चमत्कार करणाऱ्यांनी किंवा त्याने निवडलेल्या काही शिष्यांनी त्यांच्या कलेचं बाह्य जगासमोर प्रात्यक्षिक दाखवून आश्चर्यचकित झालेल्या शास्त्रज्ञांचं लक्ष वेधून घेतलं तरी त्यामागचं रहस्य गुपित जाहीर केलं जाण्याची शक्यता मुळीच वाटत नव्हती. मला वाटतं मी अद्यापपर्यंत त्यांच्या स्वभावाविषयी केलेला अभ्यास हेच सांगतो. आतला आवाज मला विचारतो, त्याने मृत पक्षाला कसं जिवंत केलं असावं आणि आपलं जीवनमान अनिश्चित काळासाठी लांबवण्याच्या निष्णात योग्याच्या सामर्थ्याचं काय? काही पौरात्य लोकांनी आपलं आयुष्य इतकं दीर्घ करण्याचं रहस्य खरंच हस्तगत केलं आहे का? शेवटी कंटाळून मी माझं मन या आंतरिक प्रश्नांच्या कोलाहलातून बाहेर काढलं आणि आकाशाकडे एक नजर टाकली. त्यात जडलेल्या अगणित तारकासमूहाला पाहून माझं मन आदरयुक्त भीतीने भरून गेलं. उष्णकटिबंधात दिसणाऱ्या तारकापुंजा इतकं तेजस्वी तारकापुंज इतर कुठेच दिसत नाहीत. चांदण्यांच्या लुकलुकणाऱ्या तेजबिंदूवर माझी नजर खिळून राहिली. जेव्हा दृष्टी खाली वळवून मी सभोवती पाहू लागलो आणि माझ्या सहबांधवांकडे आणि बेढब आकाराच्या घरांच्या जमावाकडे माझी दृष्टी गेली, तेव्हा पुन्हा एकदा माझ्या मनाला विश्वाच्या दुर्बोध गहन रहस्याची गूढता जाणवू लागली. दृश्य, स्पर्श गोष्टी आणि साधारण वस्तू पटकन अदृश्यात विरून जाऊ लागल्या. संथपणे हालचाल करणाऱ्या माणसांच्या सावलीसारख्या दिसणाऱ्या आकृत्या, गंगेच्या पाण्यावर विहरणाऱ्या बोटी आणि काही तेजस्वी दिवे या सगळ्यांमुळे ही भूमी म्हणजे एखादं मंतरलेलं विश्व असल्याचा आभास निर्माण होत होता. ही रात्र आणि सगळं वातावरणच स्वप्नवत भासत होतं. माझं वास्तवतेचं भान हरपू लागलं. माझं मन, सगळं ब्रह्मांड म्हणजे एक विराट आभास असून हेच त्याचं खरं स्वरूप आहे, या पुरातन भारतीय तत्त्वज्ञानाच्या तरंगावर वाहवत जाऊ लागलं. त्याचबरोबर माझ्या वास्तवतेच्या लोप न होणाऱ्या जाणीवेला साथ देऊ लागलं. मी तयार झालो होतो अथांग अवकाशात गतीने विहारणाऱ्या पृथ्वी नामक ग्रहाकडून मला मिळू शकणाऱ्या विलक्षण अनुभवासाठी. असं असलं तरी या धर्तीवरच्या एका प्राण्याने माझ्या या स्वर्गीय स्वप्नाचा कठोरपणे भंग केला. कोणीतरी एक भारतीय गाणं ठराविक लयीत उच्च स्वराने म्हणत होतं आणि ज्याला जीवन म्हणतात त्या अनिश्चित आनंदाच्या अनपेक्षित दुःखाच्या पुष्पपाकड्यांनी भरलेल्या जगात मी त्वरित परतलो.
मी याबाबत ग्रेट ब्रिटनमधील बऱ्याच मोठ्या काच उत्पादकांना लिहिलं, परंतु विशुद्धानंदांच्या तांत्रिक अटी पूर्ण करणं त्यांना शक्य नसल्यामुळे त्यांनी हे काम करायला असमर्थता दर्शवली. तावदानात हवेचा एकही बुडबुडा नसेल अशी खात्री देण्याच्या प्रक्रियेने काच बनवणं ही त्यांच्या आवाक्याबाहेरची गोष्ट असल्याचं त्यांनी कळवलं. तसंच काच रंगीत करताना सूर्यप्रकाशासाठीची तिची पारदर्शकता काही प्रमाणात घटणं स्वाभाविकच होतं आणि काचेची जाडी पाव इंचापेक्षा जास्त बनवता येणंही अवघडच. शिवाय इतक्या लांबून काच वाहून आणायची तर प्रवासात ती फुटू नये म्हणून तिचे सलगपणे एक तावदान न बनवता दोन भागात विभाजन करणं आवश्यक होतं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.